मंडळी, गेल्या काही दिवसांपासून तुम्ही एक व्हिडिओ व्हायरल होताना बघत असाल. Jessica Radcliffe नावाच्या एका डॉल्फिन ट्रेनरला डॉल्फिन उडवून हवेत टाकतं, त्याच्यानंतर ते तिला खाताना दिसतंय. अशा सगळ्या संदर्भात नंतर ती वाचली, त्यातून हॉस्पिटलमध्ये गेली, हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट होत असताना तिची बाईट बघितली असेल, त्याच्याही पुढे जाऊन तिनं प्रतिक्रिया दिली असं बघितलं असेल, तिची तब्येत सुधारती असं बघितली असेल आणि शेवटी ती मेली. अशा सगळ्या संदर्भातली सुद्धा तुम्ही बाईट व्हिडिओज बघितले असतील. हे सगळं बघून तुम्हाला कुठंतरी वाईट वाटत असेल तर त्याहीपेक्षा वाईट वाटणारी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. हे जे सगळं तुम्ही पाहून वाईट वाटून घेत होतात ना, हे सगळंच्या सगळं आत्ताच्या जनरेशननुसार AI generated होतं. यातली एकही गोष्ट खरी नव्हती. यातली Jessica Radcliffe नावाची व्यक्तीच अस्तित्वात नव्हती, किंबहुना तसा कुठला मासाही नव्हता. असं जर मी तुम्हाला म्हणालो तर काय वाटेल बरं? तर हेच जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी akshay ilake Patil तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय आजच्या या shabdvedeच्या शॉकिंग अशा असा एपिसोडमध्ये. मी जेवढ्यांना विचारतोय त्या सगळ्यांना माहिती आहे बरं का की जेसिका नावाच्या त्या डॉल्फिन वरती टाकलं आणि त्या मुलगीला मारलं वगैरे वगैरे, आणि ते व्हिडिओ अनेक जण बघतायत आणि RIP वगैरे वगैरेचे मेसेज टाकताना दिसतायत. मंडळी, ह्या सगळ्या गोष्टीच्या खोलात जाण्यासाठी एखादा व्हिडिओ बनवावा म्हणून तुमच्या सगळ्यांसमोर ह्या सगळ्याची माहिती आली पाहिजे हे सांगण्यासाठी म्हणून प्रयत्न करत होतो की हे गेलं पाहिजे बाबा. अशा पद्धतीचे एक डॉल्फिन ट्रेनर आहे की ज्या डॉल्फिन ट्रेनरनं 4 वर्ष त्या मास्याला अगदी लहान असल्यापासून मोठं त्याला केलं. ही स्टोरी सुद्धा व्हायरल झाली, तुम्ही सगळ्यांनी बघितली असेल. अगदी लहान असल्यापासून त्याला मोठं केलं, त्याची काळजी घेत होती. त्या माशामुळे तिनं अनेक एपिसोड किंवा अनेक कॉन्टेस्ट जिंकल्या. इतकंच काय तर खूप सारा पैसा तिनं त्या माशाच्या माध्यमातून, त्या डॉल्फिनच्या माध्यमातून कमवला आणि तोच पैसा वापरून ती त्या माशासाठी अनेक काळजीच्या गोष्टी त्याच्यासाठी घ्यायची, त्याला हवं नको ते सगळं द्यायची. अशा अनेक स्टोऱ्या बनलेल्या तुम्ही सगळ्यांनी पाहिल्या असतील. आणि सो कॉल्ड इन्फ्लुएन्सर असतील किंवा सो कॉल्ड मीडियावाले सुद्धा ह्या गोष्टीला खरं म्हणून तुमच्या माझ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतायत. त्यामुळे अशा मीडिया चॅनलला सुद्धा मला सलाम करावा वाटतो दोन्ही हातांनी, कारण ज्या मीडियाकडे आम्ही बघतोय की बाबा जे खरं दाखवतील आणि मीडिया चॅनलवरती एखादी गोष्ट पडते म्हणजे 100% खरी असणार हो, हे कॉन्फिडन्सनं आपण सांगू शकतोय. मात्र या गोष्टीच्या जेव्हा डेप्थमध्ये आपण जाण्याचा प्रयत्न करतोय त्यावेळेला या सगळ्या गोष्टी म्हणजे तो व्हिडिओ सुद्धा AI generated आहे, जो हुबेहूब वाटतोय की खरा आहे. इतकंच काय तर ती व्यक्ती सुद्धा हुबेहूब उभी केलेली आहे, असं वाटतंय की ती खरी आहे. इतकंच काय तर या सगळ्याच्या संदर्भानं जो व्हॉइस ओव्हर त्या त्या क्षणी दिलेला आहे तो सुद्धा AI generated आहे, जो Real वाटतोय तुम्हाला मला. तिला वाचवण्यासाठी सुद्धा तुम्ही अनेकदा एक एक व्हिडिओ बघितले असतील, जे माणसं काही उड्या मारतात तिला पकडल्यानंतर वगैरे, त्यावेळेला काही डॉल्फिन सुद्धा उड्या मारताना तिथे दिसतात हो कोपऱ्यामध्ये. बारकाईनं पाहिल्यानंतर लक्षात येईल की AI सुद्धा काही ठिकाणी चुकतंय बरं, पण तरी सुद्धा आपला माणूस म्हणून या सगळ्या गोष्टींकडे पाहण्याचा दृष्टिकोनच असा झालाय की एखादी गोष्ट पुन्हा पुन्हा आम्हाला दाखवली गेली तर ते आम्हाला खरीच वाटायला लागते. आणि त्यातल्या त्यात एखाद्या माध्यम समूहाच्या पेजवरती दिसली तर आम्ही 100% खरं समजून गप बसतो.
या कॉन्ट्रोवर्सीच्या माध्यमातून एक गोष्ट लक्षात येते मंडळी, आज काय लादलं जातंय तुमच्या माझ्यावरती, आज खोटं किती चांगल्या पद्धतीने बिंबवलं जातंय तुमच्या माझ्यावरती, AIचा किती मोठा हा घात तुमच्या माझ्यावरती असू शकतो, येणाऱ्या काळात काय काय अजून होऊ शकतं हे इमॅजिनिंगच्या बाहेर असू शकतंय. हे खरं काय आणि खोटं काय हे कसं मी सगळं प्रूफ नाही निशी तुम्हाला पुढे सांगणार आहे. खरं तर ह्या Jessica Radcliffe नावाची व्यक्तीच मुळात तशी अस्तित्वात नाही, हे सगळ्यात पहिल्यांदा लक्षात घ्या. आता काही फेक अकाउंट वगैरे निघायला चालू होतील तर तो गोष्ट वेगळी ना. त्यानंतर ते माशाच्या संदर्भाने जे सांगितलं तर असे काही प्रसंग पूर्वी घडलेले आहेत, म्हणजे 2009ची घटना आहे, 2010ची घटना आहे, त्याच पार्श्वभूमीवरती हे व्हिडिओ जनरेट केले गेले. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला मला सांगायचं, 2010 साली सी वर्ल्डमध्ये टेलिकम नावाच्या एका माशानं अशाच एका प्रशिक्षक असणाऱ्या व्यक्तीवरती हल्ला केला होता, त्याच्यामध्ये तिचा मृत्यू झालेला होता. 2009 साली सुद्धा अशाच एका ऑर्का केटो नावाच्या एका माशानं अशा प्रशिक्षकावरती हल्ला केलेला होता आणि त्याच्यामध्ये दुर्दैवी त्या प्रशिक्षकाचा मृत्यू झालेला होता. पण कधी? 2009 आणि 2010 साली. त्या गोष्टींचा रेफरन्स घेऊन जनरेट करणाऱ्या माणसांनी अशा पद्धतीचे काही व्हिडिओ जनरेट केलेत आज की ते आत्ता खरे वाटायला लागलेत, त्याच्या बाईट्स वगैरे आत्ताच्या अगदी Real वाटायला लागलेत. म्हणजे हे सगळं धोक्याचं आहे आणि हे कशाच्या माध्यमातून कळतंय तुम्ही सुद्धा डेप्थमध्ये जाऊन रिसर्च करण्याचा प्रयत्न करा, लक्षात येईल. ऑथेंटिक चॅनलकडून माहिती घेण्याचा प्रयत्न करा. जसं की सांगायचं झालं तर टाइम्स ऑफ इंडिया he confidential आपण एक साईड म्हणतो, ज्यांच्या माध्यमातून लक्षात येते ते सांगतायत की AIच्या वापर करून हा सगळा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे आणि या सगळ्यामध्ये ज्या गोष्टी दिसत आहेत हे सगळे शॅडो आहेत, कुठल्याही पद्धतीची Real गोष्ट नाही आहे. NDTVवरती जर काही प्रमाणात तुमचा विश्वास असेल तर ते सुद्धा सांगतायत की हे सगळं पूर्णपणे फेक आहे, याच्यामध्ये कुठलंही तथ्य नाही, अशा सगळ्या संदर्भातला त्यांनी रिपोर्ट दिलेला आहे. याच्यापेक्षा अनेक चॅनल्स आहेत, मोठमोठी चॅनल्स आहेत जगभरातली, त्यांनी सुद्धा अशाच सगळ्या संदर्भातला रिपोर्ट दिला की हे सगळं AIचा वापर करून, डीपफेकचा वापर करून सगळं बनवण्यात आलेलं आहे. मग तुमच्या माझ्या गावातले लोकलचे काही सो कॉल्ड इन्फ्लुएन्सर, उगाच आपलं जास्त नॉलेज आहे असं सांगून त्या RIPच्या मोहीम काढणारे इन्फ्लुएन्सर, हे सगळे जर तुम्हाला सांगत असतील की हे फार भयानक झालं, असं झालं, तसं झालं, नवनवीन स्टोऱ्या रंगवायची. म्हणजे आमच्या आजीच्या काळात असायचं की एक गोष्ट झाली की ती पुढं आणखीन रंगवून सांगायची, ती आणखीन पुढं रंगवून सांगायची आणि मग पुढं गेल्यानंतर त्याचा एक पिक्चर बनेल की काय, इतकी मोठी ती स्टोरी बनायची. अगदी आता तसंच होतंय या Jessica Radcliffe नावाच्या व्यक्तीबद्दल. मात्र जे काही तुमच्या माझ्यापर्यंत बिंबवलं गेलं त्या अस्तित्वात नसणाऱ्या Jessica Radcliffeसाठी RIP व्यक्त करूया आता व्हिडिओच्या माध्यमातून. आणि हे जे आहे ते डेंजरस आहे, याच्यापासून काळजी घेणं गरजेचं आहे. AI नेमकं कुठं कुठं तुम्हाला मला घेऊन जाईल येणाऱ्या काळात सांगता येत नाही. तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा या जेसिकेला खरं समजलं होतं का? त्या डॉल्फिनला तुम्ही खरं समजला होतात का? तुमच्यापर्यंत सुद्धा असा एखादा व्हिडिओ आला होता का? आला असेल तर होय म्हणून कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. आणि हे जे काही आहे AIचं जग, ते पुढे जाऊन तुम्ही कसं बघता याच्याकडे कमेंटमध्ये नक्की कळवा. तोपर्यंत पाहत राहा आपलं shabdvede channel. धन्यवाद.